मदनी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने जुना बुधगाव रस्ता आणि वखारभाग परिसरात मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी मनपा आयुक्तांना निवेदन देण्यात आले. सांगली शहरातील जुना बुधगाव रस्ता आणि वखारभाग या ठिकाणी कोणत्याही मूलभूत सोयी सुविधा नाहीत. याबाबत मदनी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने निवेदन देण्यात आले होते. त्याची दखल घेऊन तत्कालीन आयुक्त शुभम गुप्ता यांनी सदरच्या प्रलंबित कामाचे इस्टिमेट तयार करण्याचे बांधकाम विभागाला आदेश दिले होते. जिल्हाधिकारी यांनीही या निवेदनाची दखल घेण्यात यावी असे प्रत तत्कालीन आयुक्त गुप्ता यांना दिले होते. मात्र त्यांची बदली झाल्याने कामाबाबत साशंकता निर्माण झाली होती. नव्याने आयुक्त पदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर सत्यम गांधी यांनी मदनी चॅरिटेबल ट्रस्ट आणि गॅरेज मालकांनी भेट घेऊन पुन्हा निवेदन दिले. मदनी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने गॅरेज मालकांनी नूतन आयुक्त सत्यम गांधी यांचा सत्कार केला. शिष्टमंडळाशी चर्चा करताना आयुक्त गांधी यांनी या परिसराची पाहणी करून सर्व त्या सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात येतील असं आश्वासन शिष्टमंडळाला दिले. या भागात पाण्याचा निचरा होण्यासाठी गटारी नाहीत, रस्ता असून नसल्यासारखा आहे. तसेच यापूर्वी या ठिकाणी पुराचे पाणी येऊन गॅरेज मालकांचे मोठे नुकसान झाले आहे. वारंवार निवेदन देण्यात आल्यानंतर नुकसानीची पंचनामे करण्यात आली, मात्र अजूनही नुकसान भरपाईची रक्कम देण्यात आली नाही. याकडेही आयुक्तांचे लक्ष वेधण्यात आले. गॅरेज मालकांचे महापुराच्या पाण्याने मोठे नुकसान झाले आहे. गरीब गॅरेज मालकांनी कर्जे काढून आपला व्यवसाय सुरू केला आहे. ती नुकसान भरपाईची रक्कमही तातडीने मिळावी अशी मागणी केली. या सर्व प्रश्नासंबंधी प्रत्यक्ष स्थळ पाहणी करून योग्य तो निर्णय घेऊ असंही आयुक्तांनी म्हटलं आहे. मदनी ट्रस्टने या भागात प्रलंबित असलेल्या प्रश्नांची सोडवणूक व्हावी यासाठी गेली सहा महिन्यापासून पाठपुरावा केला आहे. यावेळी मदनी चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष हाफिज सद्दाम सय्यद, महासचिव सुफियान पठाण, आजरेकर मेस्त्री, अनवर मुजावर मेस्त्री, हाजी उन युनुस बेळगावकर मेस्त्री, हाजी इस्माईल पेंढारी मेस्त्री, साजिद अपराध मेस्त्री, साजिद सय्यद मेस्त्री, अमजद महात मेस्त्री, शहानवाज मेस्त्री, सलीम मोमीन मेस्त्री, सलीम शेख मेस्त्री, गुफरान सय्यद मेस्त्री, मुसा नदाफ मेस्त्री, अगसर दांदवडे मेस्त्री, मुबीन मुल्ला मेस्त्री उपस्थित होते.